रायगडावर सापडलं एक गूढ यंत्र, गुगल मॅपसारखं दिशादर्शक. पण हे आधुनिक नाही, तर शेकडो वर्षांपूर्वीचं शिवकालीन यंत्रराज. होय, सौम्य यंत्रराज, ज्याला ॲस्ट्रोलॅब किंवा यंत्रराज असंही म्हणतात. हे प्राचीन खगोलशास्त्रीय उपकरण रायगडच्या उत्खननात सापडलं आहे. भारतीय पुरातत्व विभाग आणि रायगड विकास प्राधिकरण गेल्या काही वर्षांपासून रायगडावर उत्खनन करत आहे. कुशावर्त तलाव, वाड्याचे अवशेष आणि वाडेश्वर मंदिराच्या आसपासच्या भागात हे संशोधन सुरू होतं आणि त्याचवेळी सापडलं हे अनमोल ऐतिहासिक खगोलशास्त्रीय यंत्र. हे एक अचूक दिशादर्शक, वेळ मोजणं आणि ग्रहताऱ्यांचा अभ्यास करणं या सगळ्यासाठी वापरलं जाणारं उपकरण होतं. अंशांश, रेखांश, विषुववृत्त, कर्कवृत्त यांचा अभ्यास करण्यासाठी देखील त्याचा वापर व्हायचा. विशेष म्हणजे या यंत्रावर मुख आणि पुंछ अशी अक्षरे कोरलेली आहेत आणि त्यावर साप किंवा कासव्यासारख्या दोन प्राण्यांची रचना आढळते. ही रचना उत्तर आणि दक्षिण दिशा दाखवण्यासाठी वापरली जात होती, असं तज्ज्ञांचं मत आहे. या